प्रत्येकाने आपली मर्यादा ओळखून बोलले पाहिजे. जरांगेंच्या भाषेला, विधानाला काहीतरी राजकीय वास येतोय तेव्हा मी देखील बोललो. मुख्यमंत्री म्हणून सर्व समाजाची जबाबदारी माझ्यावर आहे. उद्या कुणावरही हल्ले होतील, त्यामुळे सरकार म्हणून आम्ही पाठीशी आहोत. सगळ्यांना सोबत घेऊन राज्याला पुढे न्यायचे आहे. जी काही वस्तुस्थिती आहे ती समोर आली पाहिजे. एसआयटीच्या चौकशीतून जे सत्य आहे ते बाहेर येईल. जे खरे ते समोर आले पाहिजे. कुणावरही सूडबुद्धीने, आकसाने कारवाई केली नाही आणि करणार नाही. खालच्या पातळीवर एकेरी भाषेत कुणी बोलू लागलं तर कुणालाही पाठीशी घालू नये. विरोधकांनी यात राजकारण आणू नये, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण टिकणारं आहे. सुप्रीम कोर्टाने जे निरीक्षण नोंदवली आहेत त्यातील त्रुटी दूर करून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिले आहे. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आपण बनवला आहे. मनोज जरांगे पाटील यांची मागणी सातत्याने बदलत गेली. सरकारने कायद्याच्या चौकटीत बसेल असे आरक्षण दिले आहे. इतकी वर्षे मराठा समाजाला आरक्षण का दिले नव्हते? आरक्षण टिकणार नाही हे कुठल्या मुद्द्यावर म्हणता? मराठा समाज हा मागास आहे माहिती असताना आरक्षणापासून वंचित ठेवले. मराठा समाजाच्या जीवावर अनेक नेते मोठे झाले, पण हा एकनाथ शिंदे याने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आरक्षण देण्याची धाडसी भूमिका घेतली, असं त्यांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीत सारथी सुरू झाले. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाला निधी दिला. शहरी ग्रामीण भागात निर्वाह मराठा समाजाला ओबीसी प्रमाणे सवलत दिली. मनोज जरांगे पाटील प्रामाणिकपणे समाजासाठी आंदोलन करत होता तेव्हा मी एकदा नव्हे दोनदा उपोषणस्थळी गेलो. एवढ्या मोठ्या संख्येने लोक आलेले असताना तिकडे गेलो, पण जरांगे पाटील यांच्याशी देणं घेणं नाही. परंतु सरकारवर टीका करणे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचीही त्यांनी काढली. सरकार म्हणून विरोधी पक्षाला विश्वासात घेऊन निर्णय घेतला. फडणवीसांवर खालच्या पातळीवर आरोप केलेत. ही भाषा कार्यकर्त्यांची नाही तर राजकीय पक्षाची भाषा आहे, असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.